बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध परीक्षा उत्साहात. चौथीच्या तीन हजार चारशे एकोणीस तर सातवीच्या एक हजार दोनशे सतरा परीक्षार्थ्यांनी दिली परीक्षा. शालेय जीवनातच स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी व्हावी या उद्देशाने जिल्हा परिषद कोल्हापूर इयत्ता चौथी व इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांची बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध चाळणी परीक्षा रविवारी दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते एक दरम्यान शिरोळ तालुक्यातील सोळा केंद्रातील परीक्षा केंद्रावर सुरळीत पार पडली. वर्षभर विद्यार्थी व वर्ग शिक्षकांनी मेहनत घेऊन तयारी केलेली होती. रविवारी दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी चाळणी परीक्षेतील उच्चतम गुण मिळवणाऱ्या निवडक परीक्षार्थ्यांची निवड परीक्षा संपन्न होणार आहे. इयत्ता चौथीच्या दहा केंद्रांवर तीन हजार एकशे पंच्याहत्तर मराठी माध्यम व दोनशे चव्वेचाळीस उर्दू माध्यम असे एकूण तीन हजार चारशे एकोणीस परीक्षार्थ्यांनी तर इयत्ता सातवीच्या सहा केंद्रांवर एक हजार सत्याहत्तर मराठी माध्यम व एकशे चाळीस उर्दू माध्यम असे एकूण एक हजार दोनशे सतरा परीक्षार्थ्यांनी परीक्षा दिली. गटविकास अधिकारी नारायण घोलप, गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी, परीक्षा विभाग प्रमुख अनिल ओमासे, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, एन व्ही पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा सहाय्यक सुरेश पांधारे, सर्व केंद्र प्रमुख, केंद्र समन्वयक, कार्यालयीन स्टाफ, मुख्याध्यापक, शिक्षक वृंदांचे प्रज्ञाशोध चाळणी परीक्षा पार पाडण्यासाठी सहकार्य लाभलं. केंद्रीय शाळा कन्या दत्तवाड शाळेतील इयत्ता चौथीची दिव्यांग विद्यार्थिनी कुमारी आस्था भरतेश्वर चौगुले हिने लेखनिकाच्या सहाय्याने घोसरवाड येथील परीक्षा केंद्रावर परीक्षा दिली. जिल्हा परिषदच्या मार्फत घेण्यात येणाऱ्या बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर परीक्षेतील यशस्वी परीक्षार्थीच शिष्यवृत्ती व नवोदय स्पर्धा परीक्षेत यशस्वी होतात असा अनुभव आजपर्यंत आलेला आहे. त्यामुळे प्रज्ञाशोध परीक्षा ही भावी परीक्षांची नांदी ठरणारी आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.